नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की विक्रम आणि मानिनी यांच्या तिसाव्या ॲनिव्हर्सरीचं खूप छान असं सेलिब्रेशन सुरू असतं. पिहू म्हणते, मी टॉप अँगलनी तुमची फुटेज घेते असं म्हणत ती वरती जाऊ लागते. आता जीवा आणि काव्या या दोघांची खूप छान मज्जा सुरू असते. विक्रम आणि मानिनी यांना ते चिडवू लागतात. जीवा म्हणतो, एक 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 मिनिट थांबा, ही सुरी घ्या. आता जीवाने सुरी दिल्यानंतर केक कट करू लागतात. तेव्हा नंदिनी म्हणते, एक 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 मिनिट. आता नंदिनीसुद्धा थांबवते आणि नंदिनी म्हणते की आई हे बघा, आजच्या या सोहळ्याच्या दिवशी बाबांनी तुमच्यासाठी लिहिलेलं हे लव्ह लेटर तुम्हाला वाचायचं आहे. असं म्हटल्यानंतर अगं काय गं नंदिनी, कशाला, ती थोडीफार लाजते. त्यानंतर पार्थसुद्धा आईला चिडवतो, अगं अरे वा लव्ह लेटर आ असं तो म्हणतो. आता नंदिनी फोर्स करते की तुम्ही वाचून दाखवा. विक्रम आता छान असं लव्ह लेटर वाचून दाखवत असतो. पिहू वरती जाऊन फुटेज घेत असते.